नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धनंजय मुंडे यांचे मनोज जरांगेंना ओपन चॅलेंज. मनोज जरांगे पाटील यांनी नुकताच धनंजय मुंडे यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केलेत. मला मारण्याचा कट धनंजय मुंडे यांनी रचल्याचा दावा त्यांनी केला आणि राज्यात एकच खळबळ उडाली. आता नुकताच मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आरोपांवर स्पष्ट बोलताना धनंजय मुंडे दिसले आहेत. धनंजय मुंडे म्हणाले की माझं आणि त्यांचं काहीच वैर नाही. मागे मी मुंबईच्या आंदोलनात देखील सहभागी झालो होतो. मी एकही आरोप मनोज जरांगे पाटील यांच्यावर केला नाही. मनोज जरांगे पाटील यांना वाटतं की धनंजय मुंडे हा व्यक्ती पृथ्वीवरच राहू नये. पुढे बोलताना धनंजय मुंडे यांनी म्हटले की मी मंत्री असताना माझ्या हातानं त्यांनी एकदा उपोषण सोडलं. तुम्ही हकेंना मारले, तुम्ही वाघमारेंना मारले, अशी बरीच उदाहरणं आहेत. 17 तारखेच्या सभेत मी जरांगेंना दोनच प्रश्न विचारले, त्याचं उत्तर अजून मिळालेलं नाही. पहिला प्रश्न विचारला होता, मराठा समाजाला ओबीसी जाऊन फायदा आहे की EWS मध्ये जाऊन फायदा आहे? याबाबत 12.5 कोटी जनतेसमोर त्यांनी यावं, आम्ही येतो, कशात फायदा आहे यावर सोक्षमोक्ष करूयात.